जय महाराष्ट्र. राज्यामध्ये आणि देशामध्ये जे फोडाफोडीचं राजकारण चालू आहे त्या राजकारणाच्या विरोधात कुठेतरी Raj Thackeray आपली भूमिका गुढीपाडव्याच्या निमित्ताने मांडतील अशी सर्वांना अपेक्षा होती. मात्र Raj Thackeray यांनी भाजपची बाजू घेतलेली आहे. बिनशर्त असा पाठिंबा अमित शहाला भेटल्यानंतर Raj Thackeray यांनी जाहीर केला आणि कालच्या मेळाव्यानंतर मनसेमध्ये उभी फूट पडताना दिसत आहे. अतिशय महत्त्वाची बातमी, मनसे फुटीची बातमी, भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये लावरे व्हिडिओ तर मोदी शहावरती टीका करणारे Raj Thackeray आता मोदी शहांच्या बाजूने कसे उभे राहिले हा प्रश्न पडलेला आहे. आणि ज्या उमेदवारांनी मनसेमध्ये आहे त्या उमेदवारांनी निवडणूक लढवायचीच नाही तर पक्षात कशाला थांबायची अशी टीका करत मनसेचे सरचिटणीस कीर्तिकुमार शिंदे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. कीर्तिकुमार शिंदे यांनी आपलं पद सोडताना मनसे यांनी केलेली जी भूमिका आहे भाजपच्या बाजूने त्याच्या विरोधात आपली लढाई असल्याचं त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. कीर्तिकुमार शिंदे आता Raj Thackeray यांच्या मनसेत काम करणार नाहीत, तर त्यांनी सरचिटणीस पदाचा राजीनामा दिलेला आहे. तर अनेक असे उमेदवार आहेत की निवडणुकीपासून त्यांना वंचित राहावं लागतं. केवळ मनसे आणि Raj ठाकरेंची भूमिका योग्य आहे का, आपल्याला काय वाटतं कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.